हो, आता gavlan मालवणी. gavlan म्हटल्यावर यशोदा gavlan, कृष्णा आणि पेंद्या इलोत. ह्यो बघ आमचो पेंदो खंयतरी दडान बसलो आसात कोपऱ्यात, पण ह्यो पेंद्रो मात्र न्हय हा, शिरीतो. आपल्या मालवणी भाषेत शिरगो म्हणतात त्याका. नाव पण बघा किती चांगला हाता, श्रीधर म्हणजे कृष्णाचं नाव नाही. ह्यो पेंदो नि कृष्ण हे दोघे जीवलग मित्र. आमच्या ह्या सामन्यावाल्याचं नाव सुद्धा बघा ताच हा. आता किती किती नखरे करून दाखवीत तो बघा, पण त्याका चांगला माहिती आहे लक्ष्मण ही चीज काय हाती काय त्याची नि माझी ना अगदी खास जोडी हो, एकदम जीवलग कृष्ण आणि पेंद्यासारखी. काय हा, त्याका माझ्याशिवाय चैन पडत नाही आणि माका त्याच्याशिवाय. पेंदोनी कृष्ण सारखे, फरक फक्त तो श्रीधर आणि मी लक्ष्मण. ऐकलंस रे पेंद्या अकले चारे कांद्या, बघतो तेव्हा येतस घेऊन आपलो गोंद्यात, बाजाराक जाताना आडवो पडान राहता गे. समदान उमदान सगळा यो करता गे, समदान उमदान सगळा यो करता गे, समदान उमदान सगळा यो करता गे.
ऐकलंस रे पेंद्या आपले चारे कांद्या, बघतो तेव्हा येत घेऊन आपलो गोंद्या, बाजारात जाताना आडो पडा राहता गे. समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे.
पेंद्याच्या नावावर सगळी उधारी,
सगळी उदारी
दडान दडान मारता यो हळूच पिचकारी.
हळूच पिचकारी,
मी नाय त्यातलो म्हणान काको वर करी,
काको वर करी,
सांगान सांगान बघला तरी आपलाच खरा करी.
आपला खरा करी.
कापडा गे सगळी घेतल्यान झाडार गे नेऊन ठेवलान, कितीतरी समजान हे कामी घेवचा गे.
समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे.
गोडाक मुंगळो डसता तसो येऊनची काटता,
जेवणाची काटा
रानावना जावची खोटी गोप घेऊन धावता.
गोप घेऊन धावता,
विचारू क गेलस काय टिपर खेळूया म्हणता,
लोकळ्या म्हणता
अशो करता परी ह्याची नजर सगळ्यार असता.
नजर सगळ्या रस्ता.
लीला गे सगळ्यो केल्यान मामा के यमाक दिल्यान, म्हणून दास लक्ष्मण ते का भाजता गे.
समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे, समजान उमजान सगळा यो करता गे. ऐकलंस रे पेंद्या आपले चारे कांद्या, बघतो तेव्हा येतात घेऊन आपलो गोंद्या, बाजारात जाताना आडो पडा गावता गे. समजान उमजान सगळा यो करता गे.